नमस्कार, मी सुधाकर काशीद, तरुण भारत. हे उद्यान, हे कारंजे आणि हा पुतळा सी पी आर समोरील क्रांती उद्यानात आहे. स्वातंत्र्यापूर्वी या बागेत कोल्हापुरातील तत्कालीन British अधिकाऱ्यांचे पुतळे होते. कोल्हापुरातील क्रांतिकारकांनी त्या पुतळ्यावर डांबर ओतून ते विद्रूप केले आणि अठराशे सत्तावन्नच्या बंडातही याच म्हणजे ज्यांचा पुतळा आता पुतळा आता आपल्यासमोर आहे त्यांनी क्रांतिकारकांना मदत केली या संशयावरून British सरकारने या चिमासाहेब महाराजांना अटक करून कराची येथे नजरकैदेत ठेवले. मृ-, त्यांच्या मृत्यूपर्यंत म्हणजे पंधरा मे अठराशे एकोणसत्तरपर्यंत आपले हे राजे कराचीत ब्रिटिशांच्या नजरकैदेत राहिले. कोल्हापुरातील क्रांतिकारकांच्या किंवा बंडाला शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून एकोणीसशे सत्तावन्न साली या उद्यानात चिमासाहेब महाराजांचा पुतळा उभा करण्यात आला. विजयमाला महाराणी साहेब यांच्या हस्ते त्यांचे अनावरण करण्यात आले. मात्र या पुतळ्याच्या वाट्याला आणि या उद्यानाच्या वाट्याला कायम अशी, अ, एक वेगळी म्हणजे कोणालाही त्याचे महत्त्व न वाटण्यासारखी परिस्थिती आली. आता मात्र कोल्हापूर महापालिकेने बी ई एम फाउंटन्स कसबा बावडा या फक्त कारंजाचे काम करणाऱ्या संस्थेच्या सहकार्याने या बागेत कारंजे उभा केलेले आहेत. आत्ता त्याची छाननी सॉरी चाचणी सुरू आहे. रात्री आकर्षक विद्युत दिवे या कारंजावर लागणार आहेत, त्यामुळे तर त्याचे सौंदर्य आणखीनच वाढणार आहे.